काय किंमत सांगितली याची? 40,000. कुणाला आहे बैल?
रोकल रोकल.
रोहकलचा. फायनल किती सांगणार?
फायनल त्याला जायचं 36 पर्यंत.
एकच आणला होता का?
नाही, 4-5 होते ना, अजून एक आहे ना काळा मारा.
त्याची काय सांगितली किंमत?
50.
हा?
50.
50,000. पळवलेला आहे का?
नाही नाही.
नाही का? नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
9822636101.
म्हणतात.
पुढं
काय किंमत सांगितली?
1.10.
1 लाख रुपये. कुठं आलाय बैल?
हा, हे पुण्याकडची.
कुठं आलाय बैल? जोडी कुठं आली? पुण्याकडची. व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरी.
शेतकरी आहेत. मागणी केवढ्याला झाली?
झाले 80,000.
80,000आला. तुमची फायनल काय सांगणार यांची?
हा, फायनल 1 लाख रुपये घ्यायचे.
फायनल किती सांगणार? 1 लाख रुपये घ्यायचे. मागणी केवढ्याला झाली?
80.
80 पर्यंत झाली. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
9922 48 90 47.
हा हा. कुठं आलाय बैल? भिवंडीचा. एकच आणला होता का? पळवलेला आहे का आधी? कुणी घेतला? तुम्ही घेतला. शर्यतीसाठीच घेतला?
नाही, शेती कामाला गेला.
शर्यतीचा शेती कामाला घेतला. चालतो का? एकच घेतला. याला जोडी घरी आहे का?
त्याला जोडी घरी.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
रवींद्र तुकाराम कोटेकर, 9604062498.
हा. तुम्ही व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
नाही, शेतकरी.
शेतकरीचे आहेत. एकच होता तुमच्याकडं?
आणि आता हे कट नका करू मॅडम, आम्हाला बी बघू देते ना फोनवर.
बघा ना मग. सगळं वर चाललंय काय नाही.
इकडे हो ताई.
हा, बैल देईन.
या ना, या, बैल घेतोय बैल. हा,
हा, इकडे या तुम्ही जरा, इकडे या.
तुम्ही बोला, तुम्ही बोला, जाऊ द्या. सुन्या दादा इथं उघडा उघडा आहे.
आता हा बैल आम्ही 51,000 रुपयाला मागतोय आणि हे म्हणतात 65,000 रुपये घ्यायचे.
हा,
हा, आता कुठं आता व्यवहार? तू बैल दे ना.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत तुम्ही?
ताई, हे शेतकरी
हा,
शेतकरी आहेत आम्ही.
येते
शेतकरी आहे आम्ही.
कुठे आले?
बेलसरचे येते.
बेलसर.
बेलसरचे.
ताई, या बैलाला बैल असतो, मी दोन पेटरला बैल होतो इथं.
हा,
पहिले दोन पेटरला दोन मार्ग एक.
बरं द्यायचा का मोकळ्या मनाने? पटकन द्या.
तुम्ही सांगायचं सुनील शेठ, तुम्ही ना तुम्ही त्याला नका मारू.
बरं मी काय म्हणतो, मी माझंच ऐक ना, 52,000 रुपये देतो.
हा, बोला ना, बोला.
मार मार मार
नाही, त्याला राग येतो, त्याला कमी माहित आहे, राग येतो.
मार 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 मार
नाही नाही, कमी नाही होत. नाही, आता मार तू. तुम्ही योग्य बोला. अरे पाणी पाणी घाबरे. नाही, नाही, तो. ए, बाळा, पुढे घे बाळा, बैल पुढे घे, बैल पुढे घे.
मार बैल ये बैल चल.
मार तू मार. हे पुढे वर.
इकडून या, इकडून या, इकडून या असं. हो, इकडून या.
हा? ए, दे, बांध तिथं बैल बांध.
ए, आणि इकडे, इकडे आण.
ए, इकडे आण बैल.
इकडे आण. हॅलो.
ए, दे ना.
सोन्या सोन्याच्या भावात बापात.
बर बर बर.
ए,
तुम्ही बोला योग्य, तुम्ही योग्य बोला. झाला माझी गलती कर.
काय
मी काय म्हणतोय, तुम्ही 62ला बैल न्यायचा का?
नाही आता पप्पू शेठ.
तर अजून काय करावं काय नाही.
हा, नाही ना, अहो बैल वापताय शेठ, बैल वापताय शेठ.
अरे कमी बैल मारता का तू असं?
या या दर्जी पण याला सुन्या दादा, याला कळतंय मला, याला 11 पाव खाणार नाही लागत, याला दर्जी लागतो.
नाही ना, बैल कमी मारता का? हं?
नुसता पाव खाला प्लेट पालथी घातली ते नाही पाहिजे.
अरे तू बांधायची.
हा दर्जी पाहिजे देणारा. बोला झाला बाधिक म्हणावा आणि मन वळकन दिगर कोणाला रुपये देणे नाही घेणे नाही. बोला बरं, हात घालून म्हणलं 60ला बैल होतो.
नाही ना, हात घाला तर इथं विषयच काय राहतात.
ओपन झालंय म्हणलं पप्पू शेठ, आता काय बोलतो तुम्ही?
नाही, बोला बोला बोला, फक्त बोला. घेतला घेतला म्हणले.
घेतला 52.5 ला चल मार थाप.
अहो काय तुम्ही बोलतच नाही योग्य, तुम्ही फक्त बोला योग्य.
या दिला बाई, तर जाऊ दे मरते. अरे दिला
मा म्हण नाही ना घेत ना, पण नाही दिसत.
काय होतं ना पण नाही दिसत.
हा मा तुम्ही बोला ना बाधिक पटकन, मी तापमार आहे.
बरं घेतला 53 ला, जा मार थाप मार. यायला काय शेपायच्यासाठी.
हा, हा देणारा दर्जी लागेल त्याला.
मार जाऊ चल.
हा दे.
बापरे, 53 आणि 53 त्याला द्यावं वाटतंय.
हा
हा, बैल वापरणारा चांगला लागतो.
बांध तिकडं.
हा, दर्जी लागतो देणारा.
हा बांध आता,
एकवीस पाव खाणार नाही लागत. हा, बापरे.
बांध तिकडं, बांध.
हा, सोनं सोन्याच्या भावात वापरतं.
बांध तिकडे बांध. हा
शोभा.
तिला हे बेलसरचे. हा मोठा कांद्याचा शेतकरी आहे. कांदा 3000 पिशवी कांदा पिकवतोय. बैल घेतला मग त्यांनी कुचिनी बैल घेतला.
हा
शेती कामासाठी घेतला.
आणि हे बाबा नेहमी चांगला बैल पाळतात.
शेती कामासाठी घेतला.
हा, किती कामासाठी?
शेती कामासाठी, शेती
आता ताई मी व्यापारी आहे, तो गाड्याला पळतोय का शेतीला चालतोय का बांधून उडी फेकतोय याचं नाही सांगता यायचं.
किती कामासाठी?
मी व्यापार करतोय याचं सांगता येत नाही.
नाही, आम्ही शेतीसाठी घेत नाही,
मी नाही ना, आपण खरं व्यापार करतोय ना, आपल्याला काय
आम्ही शेतीसाठी घेतलाय.
शेतीसाठी घेतला.
हा,
करायचं
आम्हाला आवतासाठी आता आगुट आली म्हणून आवतासाठी आम्ही बैल घेतलेला आहे.
मला एक विचारायचं तुम्हाला, तुम्ही यांच्याकडूनच का बैल घेतला?
ताई, आपण फक्त विकलाय.
नाही नाही, यांच्याकडून आता बैल आम्हाला पसंत आला म्हणून बैल घेतला त्यांच्याकडून.
इथे व्यापारी आम्हाला बैल पसंत पडल्यावर आम्ही घेतलाय.
बैल पसंत आला ना
ताई,
आम्हाला शेतकरी बैल
आम्हाला, बैलाची
मला एवढं कळतंय या माणसाची उंचीनुसार नाही, माणूस बैल इतकी भारी पाळतोय.
पसंत पडलाय म्हणून.
हा,
आम्ही घरी गेलेलो आहे, बैल दीड पेटीला एकदा मी तांबडी मागितली तरी बैल नाही दिली या माणसाने. अशी बैल पाळतो.
कुठले आहेत तुम्ही?
बेल सर आम्ही सगळे
बेलसर एकच आहेत.
नाद नाही करायचा माणसाचा, बैल जोपासायला नाद नाही करायचा.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? व्यापारी आहेत का शेतकरी आहेत?
शेतकरीचे.
शेतकरीचे आहेत.
सगळे शेतकरी.
तुम्ही किती बैल आणले होते?
ताई आज 13 होती, आज समजांची विक्री झाली.
हा. हा.
आता हा एक राहिलाय, हे दोन बच्चे आणि हा एक म्हैसूर मध्ये राहिलाय.
हा.
बैलांची समजांची विक्री झाली.
म्हैसूरची काय किंमत सांगितली? म्हैसूरची किंमत काय सांगितली?
सांगा 31 ताई, लय पैसे नाही घ्यायचे, 2000 रुपये नागानी पैसे कमवायचे. लय ना पावले परत परत सोमवार उगल्या कोणी येईन का आपल्या दावणीवर?
यांची काय किंमत सांगितली?
यांचे 45 सांगायला, याचे 45च.
45. आणि त्याची? तो पड्याला दिला का? तो तो कसा दिला?
पडेला तो दिले नाही, तो ताई विक्रीला आहे, ते विकला वाटतं 31,000 रुपयाला.
हा. आज कोणत्या बैलांना मागणी?
ताई आतलं आहे ना, आता थोडी रेस चालू असल्यामुळं कोकणी गिराईक जास्त आहे आणि चाळीसगावचं पण गिराईक म्हणते पळेवास रुपये.
म्हणजे शर्यतीचे बैल पाहिजे सगळे.
हा गोड्या बैलात बैल पळाला पाहिजे. आता हा बैल गोड्या बैलात पळणार आहे ताई. बैल बैल दिसतोय साधा, पण बैल गरम नाही. बैल चालतंय, चालण्या बघता बैल गोड्या बैलात पहा. त्याच्या डोक्यात बसला बैल येतो. चांगला बैल आहे ताई आज.
सगळे शर्यतीचेच आणले होते का बैल?
हा ते पण दिलं ताई वासरू याचे.
त्यांची काय किंमत सांगितली?
ती विकली ताई, ती पण.
विकली.
हा विकली. बघा ना बैल चांगला आहे.
ए जाऊ का तुम्ही?
हा या मारा नाही सर, मारा नाही.
आजचे बैल कुठून खरेदी केले होते?
ताई मलाच कळत नाही.
ए अरे बैल वाढव रे पुढं.
शेतकरी समाज मला मानतोय, मी शेतकऱ्याचं अभिनंदन करतो. मी शेतकरी आहे, पण मला व्यापार म्हणलं तर शेतकऱ्यांनी ठरा, शेतकऱ्यांनीच गोरानले. मला अरुण शेठ काळे हे त्या टायमाला व काळे गोडेगावचे हे आज हयात नाही, पण कारखान्याचे त्यांचे वडील सभापती अध्यक्ष होते भीमाशंकरचे, विघ्नहरचे आबा काळे.
हो, जाऊ का? आम्ही आलो.
हा.
त्यांच्या मुलांनी मग हे आवाज अरुण शेठ काळे त्यांनी मला लय बैल दिली ताई त्या भागात, म्हणून मी आजला एवढं वरती आहे.
हा.
आणि या उंचकावरती मला शेतकरी भरपूर वर्ग बैल बैल देतो. 15-20 बैल जमा होत्या, 2000 म्हणजे 25-30 हजार रुपये हप्ता चाललाय. काय कोणाला करायचे?
बाजारातून एक पण बैल आणला नव्हता, सगळे शेतकऱ्यांचे.
बाजारात येतंय नाही ताई, मला बाजारात जायची गरज नाही. आता 6 बैलांचे तुमच्या लाईमुळे 6 बैलांचे फोन आले. आमच्या गावाची बैल आहेत, तुम्ही बघायला येता का? तुमच्या लाईमुळे माझा अजून प्रचार झालाय. त्यातून तुम्हाला सांगतो, एखादा उलटा विषय होय का, तुम्ही माझे पैसे बुडवलेत, तुम्ही कायला बघायला येता असं म्हणायला कोणाची ताकद नाही.
हा. नाही, बरोबर आहे.
त्यामुळं मला बैल भरपूर देतात. आणि खरा व्यापार असेल तर आमच्या बोंबले चिंचवडीचा, त्यांनी मला उधार बैल दिली, त्याच्यापासून मला बैल जास्त प्रमाणात भेटू लागली. त्यांनी जो येणारा माणूस आहे तो सांगायचं ह्या पैशाला ब्याव नाही, आणि तो पैसे माणूस आणून देतोय. आता गोडेगाववरून पिंटू शेटे, इकडून का पंडित उकुर्डे, इकडून संतोष शेट उंडारे, वाडा साईड, असे शेतकरी मित्र परिवार गाड्याचा असल्या कारणामुळं मला भरपूर बैल देतात शेतकरी. आणि मध्ये कोणीतरी बोलणारा, कोण मध्ये कोणतरी व्यवहारला असणार किंवा व्यवहारच नाही ताई, मला ती लोक चहा पाजून बैल देतात. माझा कोण 100-50 खाऊन बैल नाही देत लोक.
वासरांची काय सांगा.
आता या लोकांनी माझ्याकडून माशामधून बैल नेल्यात आणि पळाल्यात, हे यांनी सांगावं नाही पळाले म्हणून.
मशीनमधून
सगळे टॉपचे वासर राहतो बाबा, लय मोठे व्यापारी.
किती नेले होते बैल?
आम्ही 4 वाजता नेले होते बाबांकडून.
चार नेले होते, सगळे पळाले?
हा, सगळे पळाले.
समधी पळाली म्हणजे त्यांनी येऊन सांगितलं.
त्यांच्याकडे आले कसं काय घ्यायला तुम्ही?
आम्ही व्हिडिओ आलो होतो.
व्हिडिओ वरती आले. आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहता का? लाईक करता का? कस काय असतात व्हिडिओ?
भारी व्हिडिओ पण.
भारी असतात.
तर काय असा विषय तुमच्या याच्यामुळं माझ्या इकडं मशामध्ये 24 वासरं 15-20 मिनिटात ओपली तुमच्या लाईव्हीमुळं.
हा हा.
मशामध्ये गाडी उतरायला कुठे बैल उतर उतर घेतली, ज्याने धरीन त्याचाच बैल असा बैल उचलून गेला. असा व्यापार आहे.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
माझा नंबर ताई, मी संतोष विठ्ठल पिंगळे उर्फ पप्पू पिंगळे, वडगाव काची मंचर. माझा फोन नंबर आहे 9730499850.
हिंद केसरी फायनल सम्राट.
असं ते मोठेपणा सांगून उपयोग नाही.